ठिकाणी लावतात मग एक भाऊ तिकडं एक भाऊ इकडं बांधव दहा वर्ष पक्ष संघटना आणि वीस वर्ष आमदार घेतला तीस वर्षाचे तुमच्या माझे संबंध आहेत पण त्यानंतर अधिक देखील ते चालू आहेत पण मी जातपात कधी पाहिली नाही कोण कुठल्या समाजाचा आहे कोण कुठल्या जातीचा आहे कोण कुठल्या मातीचा आहे कोण कुठल्या वातीचा आहे कोण हिंदू आहे कोण मुस्लिम आहे कोण को तेरी आहे माळी आहे साळी आहे कोळी आहे गवळी आहे बौद्ध आहे ईसाई आहे रामदास कदम मी कधीच पाहिलं नाही या तालुक्यामध्ये सकट सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम आणि सगळ्यांचा विकास करण्याचं काम तुमच्या रामदास कदम यांनी केलं आहे हे कोणालाही नाकारता ना ना ना। येणार नाही आणि असं असताना इथं गावानी पाटील कुठं तर दोघांमध्ये कटुता निर्माण करायची आणि मग राजकीय पोळी आपण भाजून घ्यायची हे धंदे चालू असतील बांधवांनो तर आपल्या सगळ्यांना सावध पाहिजे पाहिजे सावध झालं हातामध्ये काही नाही पिंडलं कुठली अ या पिल्ल्याला मीच मोठा केला ना ह्यांच्या पाया चपल्या नव्हत्या पाठीमाग ठेवायला लावले कपडे होते हे आज आमदार झालेत ना माझे आमदार यांना मोठा कोणी केला यांचा राजकीय बाप रामदास कदम आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला आज सगळी मी सत्य सांगतोय बड़, मी खोट कधी बोलत नाही ज्या दिवशी या नारायक माणसानी तीन बत्तीच्या नाक्यावरती भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला त्या दिवशी मी शपथ घेतली होती की याला घालल्याशिवाय रामदास कदम स्वच्छ बसणार नाही त्या दिवशी मी शपथ घेतली होती आणि म्हणून योगेदा मी पाठवला मुद्दा गाडी इतकी मस्ती इतका मस्त भरवा झेंडा हे वास्तव आहे माणून हे वास्तव आहे नाही तर दादाला कामगिरी मधून देखील आमदार केला की काय अडचण मला काय अडचण नव्हती ना, ना, ना। पण तुम्हाला मोठा मी केला तुम्हाला पंचायत समिती तिकीट तुम्हाला जिल्हा परिषद तिकीट तुम्हाला उपाध्यक्ष आणि झालाच नसे मला मग आमदार सभा घ्यायला म्हणून तुमच्या अवकात काय पुढा तुम्ही आव्हान देत आहे आणि आज मला अभिमान वाटतोय कालपर्यंत ऐकलं होतं बाप सवाई बेटा असतो आज मी अनुभवतोय की बापापेक्षा बेटा अधिक चांगलं काम करतोय